तुम्ही कुठलंही liquor license जुनं विकत घेत असाल तर जुन्या मालकाकडून tax indemnity bond सही करून घ्या. Tax indemnity bond म्हणजे तुम्ही विकत घेण्यापूर्वीची त्या दुकानाची जी काही टॅक्सची लायबिलिटी आहे ती भरायची जबाबदारी ही जुन्या मालकाची असते. अशा प्रकारचा एक Bond बनला जातो. जनरली हा Bond तुम्ही CAकडून बनवून घ्यावा. ते दुकान खरेदी करण्यापूर्वीची टॅक्सची जी लायबिलिटी आहे ती जुन्या मालकावरती राहते. तुम्ही दुकानाची जागा बदला, नाव बदला अथवा मालक बदला, तुम्ही गव्हर्नमेंटची tax liability कुठल्याही स्वरूपात टाळू शकत नाही. त्यामुळे जुनं कुठल्याही प्रकारचं liquor license विकत घेत असाल तर जुन्या मालकाकडून tax indemnity bond सही करून घ्या.